भाऊ पाटिल साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। भाऊ पाटिल साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। अमित भैया तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। अमित भैया तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं।
माजी मंत्री आमदार अमित देशमुख यांनी केली अतिवृष्टीग्रस्त भागाची पाहणी. माजी आमदार भाऊराव पाटील गोरेगावकर यांनी घेतला नुकसानीचा आढावा. हिंगोली जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातही मोठ्या प्रमाणात ढगफुटी सदृश अतिवृष्टी झाल्यामुळे शेती पिकांसह घरांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून या नुकसानीचा आढावा माजी मंत्री तथा आमदार अमित देशमुख यांनी नुकसानग्रस्त हिंगोली शहरातील अझम कॉलनी, सेनगाव तालुक्यातील आडोळ, खिल्लार या गावांना भेट दिली. यावेळी हिंगोली विधानसभेचे माजी आमदार भाऊराव पाटील गोरेगावकर यांनीही आमदार अमित देशमुख यांच्यासोबत नुकसानग्रस्त भागाचा आढावा घेतला. यावेळी आमदार अमित देशमुख यांनी सदरील नुकसानीचा आढावा शासनासमोर मांडून नुकसानग्रस्त भागातील शेतकरी व नागरिकांना तात्काळ मदत मिळवून देण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचे सांगितले. यावेळी उपस्थिती माजी आमदार भाऊराव पाटील गोरेगावकर व श्री भास्करराव रामराव बेंगाड, अध्यक्ष विद्याशक्ती शिक्षण प्रसारक मंडळ कोळसा तथा तालुका अध्यक्ष महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी सेनगाव तालुका, द्वारकादास सारडा, दाजीबा पाटील, बापूराव पाटील, बालाजी गावंडे, गजानन पोहकर, बाजीराव इंगोले, मदन पाटील, शेख नईम, शेखलाल, विलास गीते, नामदेवराव पवार, साद अहमद, अबेद अली जहागीरदार, बाजीराव जुमडे, भीमाशंकर आप्पा सराफ, जहीर भाई, शिवाजी जगताप, मदन शेळके, उत्तमराव असलो, गजानन क्षीरसागर, अशोकराव चव्हाण, यश देशमुख अरगडे यांच्यासह अनेक कार्यकर्त्यांची यावेळी उपस्थिती होती. Dhumakul Maharashtra News प्रतिनिधी प्रदीप वाघ, हिंगोली.
मांग रखेंगे कि यहाँ पर मदद पहुँचनी चाहिए. अनाज शायद नहीं होगा, कपड़ा लत्ता नहीं होगा और आपको ये भी एक गौर करना पड़ेगा कि बीमारियाँ ना फैले. हम भी वो हेल्थ डिपार्टमेंट के लोगों से बात करेंगे. हम आप आपके बच्चों को भी बोलिए और
हा, आझम कॉलनीमध्ये आहेत खाली.
ये पानी में ना खेले, इस पानी में उससे बीमारियां फैल सकती हैं, समझ रहे हैं आप?
नांदेड नाक्यावरूनच.
और अगर कहीं पानी है तो हमारे कार्यकर्ता हैं, हमारे माजी आमदार हैं, वो आपको कहीं अलग जगह इंतजाम करेंगे रुकने का, समझ रहे हैं?
अक्षय अक्षय थोडं
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.